आम्हाला पण दाखव काय बनवते. हे काय आहे?
सोयाबीन.
त्याला काय केलं आता? उकडलंय?
हो, गरम पाण्यामध्ये उकडलंय.
मग त्याची उकळी घेतली आणि आता हे काय टाकले? पीठ कसले टाकले?
मैदा टाकलाय, दही टाकलीये, मीठ टाकलंय, लाल मिरची पावडर टाकली.
मैदा, लाल मिरची पावडर, दही मग आता याचं काय करायचंय?
जर्की आणि मीठ. आता ह्याला तळायचं.
तेलामध्ये तळायचंय. म्हणजे पकोडा टाईप करायचे का?
हा, पकोडे करायचे, त्याच्यानंतर मग बनवायचे.
तू कधी बनवले का असं? तोंड बघा. आता कढईत तेल टाकले. किती टाकायचं सांग.
टाक ना, काय करायचं? बस. एक एक टाक, एक एक.
आणि असे घट्ट घट्ट एक एक कसं होणार त्याच्यातलं?
होणार ना.
ठीक आहे. डार्क सोय सोय सूप. दही याच्यातच टाकलं?
नाही.
नाही नाही, दही याच्यात टाकलं.
हे दही टाकलं.
दही दही. आणि ते सोया सूप कधी टाकणार?
बघ काय कर.
<laughs> मजा घेतात पोरं.
एक एक टाक.
एक एक खेळत राहू का?
मग एक एकच टाकायचं.
मग ते चिकटल ना, एक एक टाकायला लागेल.
एक तर एवढे मोठे मोठे तू आणलेस. मग एवढं लागतं नाही. अरे.
तर ते किती होतील आता? भरपूर आहेत. लय होणार ते. छोटेवाले नाहीत काही, मोठेवाले आहेत.
नाही, हे छोटे.
मग भिजवल्यामुळे फुगलेत का?
नाही, हे छोटेच आहेत पहिले. थोडं सोयाबीन चांगलं. हो थोडं.
फार लाल होऊन द्यायचे का याला आता?
हो.
तेल अजून लागेल वाटतं, टाकू का? तेल कमी आहे. लाल झाल्यावर काढून ठेवायचे का मग?
मैद्याचं पीठ टाकलं याच्यात नाही का? हे मैद्याचं पीठ टाकलं याच्यात? मैद्याच्या पिठात मळलं ते.
हम्म.
असे एकदम लाल झाले. गरम आहेत, गरम आहे, नका नको हे करू, तेल आहे त्याच्यात, लय वेळ लागतो त्याला.
थांब जरा त्याला. थंड
एक एक
थंड होऊ दे.
बिचाराला रोज काय ना काय करायला लागेल. तिथं खात नाही. असं खाऊन बघ कसं लागतं, कसं झालंय, असं कसं लागतंय.
हम्म.
आता सगळे सोयाबीन सगळे तळून झालेले आहेत, एकदम लाल झाले. पिठामध्ये तो मळून बिळून झाल्यावरती त्याला तळून घेतले, असे लाल केले. आता याच्यानंतर तेल तळले, त्याला उकळी घेतली.
कांदा लाल झाला ना
त्याच्यामध्ये काय काय टाकलं? हिरवी मिरची, कांदा आणि काय काय टाकलं? हिरवी मिरची, कांदा,
लसूण
लसूण. त्याला उकळी घेतली,
थोडस थोडं.
त्याला उकळी येणार. आता उकळी आला काय करायचं? हे त्याच्यात टाकायचे.
आता नाही ग, त्याला किती पूर्ण व्यवस्थित.
आता हे त्याच्यामध्ये टाकायचे. आता याला उकळी आली, आता टाकायचं हे याच्यात, एक एक करून सोडायचे ना.
डायरेक्ट
ते सगळे त्याच्यामध्ये सोयाबीन टाकले जे आपण पहिले बनवले होते, फ्राय केले होते ते. त्याला उकळी आली, आता मग काय करायचं?
बस घट्ट होईस्तोवर थांबायचं, झालं
हे पूर्ण घट्ट होऊन द्यायचं, पाणी पूर्ण आटून द्यायचं, मग याला काढून घ्यायचं ना.
पूर्ण. हा. काय झालं?
ते पाणी टाकून ते सगळं मसाला वगैरे टाकून त्याला हे केलं.
नाही, तू पाणी टाकलं.
हा ते टाकले, पण आता हे जरा थोडंसं पाणी जास्ती झालं त्यामुळे वेळ लागतोय.
सगळं टाक. मग ते नाही.
हे एकदा घट्ट झालं का मग झालं, काढून घ्यायचं. मग पण बघूया कसं होतंय ते. तिला पाणी आटले, आता हे बंद करायचं ना आता गॅस.
बरोबर.
हा आता याला बंद करून थंड होऊन द्यायचं ना, म्हणजे झालं ना,
असंही खाऊ शकतो, गरम आहे, थंड आहे.
झालं ना आता हे. चला आमचं सोयाबीन चिल्ली तयार झाली. बघूया घरच्या घरी बनवली कशी झाली ती. आता हे थंड होऊन द्या. आमची शेवटी सोयाबीन चिल्ली तयार झाली आहे.
नाही.
तर पोरं खातात. गौरव खाऊन दाखव कशी लागते, कशी झाली सांग.
मस्त झाली परी. आमची परीला कशी झाली बघू.
घ्या आवरून मग पटकीने त्यांना पाठवते.
मस्त. अरे वा, मस्त झालं.
तुझं पहिलं हे, 9 वाजायला.
चला घ्या मग खाऊ.